ज्ञान मार्गात इंद्रियाचा निरोध करावा लागतो, तर भक्ती मार्गात इंद्रिय प्रभूकडे वळवावी लागतात. सुगंध घ्यायचा असेल तर फूल देवाला वाहिल्यानंतर त्याचा वास घ्यावा. ब्रह्मसंबंध सतत ठेवीत गेल्याने या जीवात्म्याचे कल्याण होते. वेद ही त्याच वासुदेव भगवंताचे वर्णन करतात. उत्तमोत्तम तत्व अद्वैत तत्व होय आणि ते तत्व म्हणजे प्रभू श्रीकृष्ण होय. लौकिक व्यवहाराच्या ज्ञानात द्वैत आहे, ईश्वर स्वरूपासंबंधी ज्ञानात अद्वैत आहे. व्यावहारिक ज्ञान द्वैताने भरलेले आहे. व्यावहारिक ज्ञानात ज्ञाता आणि ज्ञेय भिन्न भिन्न आहेत. परमेश्वराचे ज्ञान झाल्यानंतर ज्ञाता व ज्ञेय एक होतात. पूजा स्मरण केल्याने तन्मयता येते आणि ईश्वराचा अपरोक्ष साक्षात्कार होत असतो. जीव ईश्वरात मिळून जात असतो आणि मग जीव असे म्हणू शकत नाही की मी ईश्वराला जाणतो. तो असेही म्हणू शकत नाही की मी ईश्वराला जाणत नाही. सर्वांमध्ये कृष्ण दर्शन झाल्यानंतर गोपी जीवभाव विसरल्या होत्या. लाली मेरी लाल की, जित देखो तित लाल, लाली देखन मै गई मै भी हो गई लाल. श्रुती वर्णन करते की तेथे न उरते मी न उरते तू. वृत्ती ब्रह्माकार होत असते. श्रीकृष्णाच्या स्वरूपाचे यथार्थ ज्ञान ज्याला होते तो ईश्वरापासून वेगळा राहत नाही. सर्वात ईश्वराचे दर्शन करणारा स्वतः ईश्वरच होत असतो. जीवाचा जीवभाव जोवर जात नाही तोवर अपरोक्ष अनुभव होत नाही. याप्रमाणे अद्वैताचे ज्ञान सांगितले आहे. जीव व ब्रह्म यांचे अद्वैत नंतर सिद्ध होईल. त्याच्या अगोदर जीव व गुरु यांचे अद्वैत झाले पाहिजे. मनाने एक व्हायला पाहिजे, शरीराने नव्हे. शुद्ध ब्रह्म मायेच्या संसर्गाशिवाय अवतार घेऊ शकले नाही. शंभर नंबरी सोने इतके नरम असते की केवळ त्यानेच दागिना बनू शकत नाही. हार बनवायचा असेल तर त्यात दुसरे धातू टाकावे लागतात. याप्रमाणे परमात्मा ही मायेचा आश्रय घेऊनच अवतरत असतो, पण ईश्वराला ही माया बाधक होत नाही.
जीवाला माया बाधक होते. योगी ज्याला परमात्मा म्हणतात त्या परमात्म्यातच जो विलीन होतो तो जीव कृतार्थ होतो. भगवंताविषयी प्रेम वाढवायचे असेल तर भगवंताच्या अवतार कथा ऐका. परमात्म्याने चोवीस अवतार घेतले आहेत. धर्माची स्थापना करण्यासाठी व जीवाचा उद्धार करण्यासाठी परमात्मा अवतार धारण करतो. देवाचा अवतार तुमच्या घरी व्हायला हवा, मंदिरात नव्हे. मानवी शरीर हे एक घरच आहे. भागवतात मुख्यतः कृष्ण चरित्र सांगायचे आहे, पण ही कथा शेवटी येते. भगवंताच्या अवताराची कथा श्रवण केल्याने जीवन सुधारते. भगवंताचे सर्व धर्म जीवनात उतरले तर तोच भगवंताचा अवतार झाला असे समजावे. जय जय राम कृष्ण हरी.